पश्चिम महाराष्ट्रातील राजकारणाची, समाजकारणाची दिशा बदलणारा रविवार दिनांक अकरा रोजी होणारा ओबीसी आरक्षण बचाव महाएल्गार मेळावा आता दोन दिवसांनी टेपले ठेपलेला आहे. सगळ्या जिल्ह्यातील सगळ्या तालुक्यामध्ये, सगळ्या शहरातील वॉर्डमध्ये ओबीसी सगळे नेते कार्यकर्ते अतिशय जोमाने या हा मेळावा यशस्वी करण्यासाठी कामाला लागलेले आहेत. आणि एक प्रचंड मोठा मेळावा जो आहे या सांगलीच्या इतिहासामध्ये एक धनगर समाजाचा मेळावा झाला होता एकोणीसशे नव्वद साली, शेंडगे बापूंनी तो मेळावा घेतला होता. त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा कित्येक पट मोठा मेळावा जो आहे तो या अकरा तारखेला या सांगलीमध्ये शहरामध्ये होत आहे. सगळ्या समाज म्हणजे तेली, माळी, साळी, कोष्टी, कुंभार, धनगर, वडार, कुठलाही मुस्लिम असतील, लिंगायत असतील, सगळे समाज बांधव सगळे एक दिलानं सगळ्या तालुक्यामध्ये बैठका सुरू आहेत, सगळ्या गाव भेटी सुरू आहेत. त्याचप्रमाणे प्रचार यंत्रणा जी आहे तीसुद्धा पूर्णपणे कामाला लागलेली आहे. सांगली जिल्ह्यातीलच नाही तर शेजारचे जिल्हे जे आहेत त्यातील साधारणतः कोल्हापूर जिल्हा जो आहे, राधानगरी असेल, भुदरगड असेल, कोडोली असेल, त्या ठिकाणी शाहू शाहू शाहूगड वगैरे असेल, कोल्हापूर शहर असेल, इथून ह्या सगळ्या तालुक्यातून कोल्हापूरच्या इचलकरंजी तालुका असेल, ह्या सगळ्या तालुक्यातून मोठ्या संख्येने ओबीसी बांधव जे आहेत ते ह्या मेळाव्याला या ठिकाणी येणार आहेत. सोलापूर जिल्ह्यातसुद्धा मोठी तयारी चाललेली आहे. सांगोल्यातून जवळपास दोन अडीचशे गाड्या ज्या आहेत त्या एकट्या सांगोला तालुक्यातून येणार आहेत. अशा प्रकारे सातारा जिल्ह्यातून ह्या सुद्धा या मेळाव्यासाठी मोठी स मोठ्या संख्येनं ओबीसी बांधव या मेळावा यशस्वी करण्यासाठी येत आहेत. आणि अशा तऱ्हेने आपल्याला पाहायला मिळेलच की कालच या ठिकाणी जरांगेंची या ठिकाणी रॅली झाली आणि त्या रॅलीला अल्पसा प्रतिसाद जो आहे तो या जिल्ह्यामध्ये मिळाला, आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. आणि त्या कालच्या रॅलीमध्ये जरांगेने पुन्हा एकदा इथे येऊन आम्ही ओबीसीतूनच आरक्षण घेणार अशा प्रकारे या ठिकाणी पुन्हा एकदा ओबीसीच्या जखमेवरती मीठ चोळण्याचा कार्यक्रम जो आहे तो जरांगेंनी काल या ठिकाणी केलेला आहे. आज जरांगे कोल्हापूरला आहे, त्या कोल्हापूरलासुद्धा त्यांना प्रतिसाद मिळालेला नाही अशी आमची माहिती आहे. तर अशा प्रकारे एकीकडे जरांगेच्या ला जरांगेंना अल्पसा प्रतिसाद मिळत आहे आणि दुसरीकडे ओबीसीचे ओबीसीचे मेळावे मात्र जे आहेत त्यांना लाखोंचा प्रतिसाद जो आहे तो त्या ठिकाणी आपल्याला मिळताना दिसत आहे. आणि एकंदरीत या मेळाव्यासाठी आमचे नेते छगन भुजबळ साहेब हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून असणार आहेत. आमचे मुस्लिम समाजाचे नेते या ठिकाणी इद्रिस नायकोडे असेल, शब्बीरभाई खास मुंबईहून या मेळाव्याच्या तयारीसाठी शब्बीर अन्सारीजी या ठिकाणी मुस्लिम ओबीसीचे देशातले सगळ्यात मोठे नेते ते सुद्धा या मेळाव्यासाठी इथं ठाण मांडून बसले आहेत. या ठिकाणी ओबीसी दलित, भटके मुक्त, आलुतेदार, बलुतेदार ही सगळी मंडळी जी आहे ही सगळी मंडळी पूर्ण ताकदीनिशी त्या ठिकाणी उतरणार आहेत. या कार्यक्रमाशी जे ओबीसीची जे गाणी जी आहेत त्या गाण्यांचासुद्धा कार्यक्रम जो आहे, जो ओबीसीवरती शीतल साठे आणि सचिन माळी यांचा कार्यक्रम जो आहे तो कार्यक्रमसुद्धा त्या ठिकाणी प्रेरणादायी कार्यक्रम जो आहे तो त्या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी आमच्या नगरसेविका नगरसेविका ताई आहेत, ह्या दोन्ही नगरसेविकांनी या ठिकाणी बारा बलुतेदार त्यांचं जे प्रात्यक्षिक आहे ते सुद्धा आम्ही त्या ठिकाणी या उभ्या महाराष्ट्राला कळा कळायला पाहिजे की आम्ही कोण लोक आहेत, हे आमचे आम्ही आमचं आरक्षण का वाचवलं पाहिजे, का या धनदांडग्याने आमच्या आरक्षणावर हल्लाबोल का नाही केला गेला पाहिजे, याची सगळे प्रात्यक्षिकंसुद्धा जे आहेत त्या मेळाव्याच्या दृष्टी मेळाव्यामध्ये होणार आहेत. आणि अशा तऱ्हे ह्या पावणे चारशे गरीब जमातींचं आरक्षण जे आहे त्या गरीब आरक्षणाच्या वरती दिवसाढवळ्या दरोडा टाकण्याचं काम जे आहे या महाराष्ट्रामध्ये झालेलं आपण पाहिलं आहे. आणि त्याच्या निषेधार्थ जे आहे या आता मेळाव्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे. कुठल्याही परिस्थितीत हा जो सगळे सोयरेचा जी आर जो आहे तो आम्ही सरकारला काढू देणार नाही. आणि जर सरकारनं जर तशी हिंमत केली तर मग मात्र या मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही सगळे नेते मंडळी त्या ठिकाणी भुजबळ साहेब आहेत, मी स्वतः आहे, हाके आहे, पडळकर साहेब, गोपीचंद पडळकर आज सकाळी त्या आमच्या बैठकीला त्या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे वडेट्टीवारांना बोलवलेलं आहे, पंकजाताई मुंडेंना आम्ही बोलवलेलं आहे, टी पी मुंडे सर या ठिकाणी यायला लागले आहेत, आगरी कोळी समाजाचे नेते दशरथदादा पाटील असतील, जे डी तांडेल असतील, ही सगळी मंडळी जी आहे ती यायला लागलेले आहेत. भटक्या विमुक्तांचे नेते जे लक्ष्मणजी गायकवाड हे सगळे या ठिकाणी नाही, लिंगायत समाजाचे नेते मंडळी येत आहेत आणि सगळे मिळून आम्ही या ठिकाणी एल्गार करणार आहोत. आणि या मेळाव्यातून आम्ही सरकारला आणि मराठा समाजासुद्धा आम्ही आव्हान करणार आहोत की मराठा आरक्षणाला आमचा विरोध मुळीच नाही, कालही नव्हता, आजही नाही, उद्याही नाही आहे. तुमचं पन्नास टक्क्याच्या वरचं जे आरक्षण आहे त्याला आमचा पाठिंबा आहे, पण तुम्ही ओबीसीतून आरक्षण जो आहे त्याचा हट्ट आपण सोडावा. आणि हे जरांगेच्या भूमिकेशी एकदम सगळे टोकाचा विरोध त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि त्यातूनही जर सरकारनं हिंमत केली तर मग येणाऱ्या विधानसभेमध्ये या सरकारशी दोन हात करण्याची तयारी जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्रात ओबीसीने तयार के तयारी सुरू केली आहे. एकीकडे राजकीय आरक्षणाची आमचा सत्यानाश झालेला आहे, दुसरीकडे आता जे शिल्लक आहे आरक्षण जे आहे ते शिक्षणामधलं, नोकऱ्यामधलं आहे, ते तरी जर वाचवलं गेलं पाहिजे, अशा प्रकारची भावना जी आहे आज सकाळी आमची माळी मंगल कार्यालयामध्ये आज नियोजन बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सगळे जवळपास ओबीसी सगळे नगरसेवक, सगळे नेते मंडळी त्या ठिकाणी होते, गोपीचंद पडळकर त्या ठिकाणी होते, शबीरभाई अन्सारीसुद्धा होते. आणि अशा प्रकारे त्या बैठकीमध्ये हा मेळावा न भूतो न भविष्यती करून पुन्हा एकदा ओबीसीच्या अस्मितेचा जागर जो आहे तो या पश्चिम महाराष्ट्रातला जागर या सांगलीमधून पुकारायचा एक रणशिंग जे आहे, हे रणशिंगसुद्धा जो आहे सामाजिक न्यायाच्या लढाईचं रणशिंग ते सुद्धा या मेळावा मेळाव्यामधून आमचे सगळे नेते मंडळी मिळून या ठिकाणी पुकणार आहेत.